रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. आई सारखे दैवत नाही, शोधून या तू पाही. आई सारखे दैवत नाही, शोधून या तू पाही. पैशाने दुनियेत तुला रे मिळेल सर्व काही रे वेड्या. पैशाने दुनियेत तुला रे मिळेल सर्व काही रे वेड्या. परिजन्मदाती नाही मिळणार आई, परिजन्मदाती नाही मिळणार आई. 9 महिने 9 दिवस जिने ओझे वाहिले रे. 9 महिने 9 दिवस जिने ओझे वाहिले रे. तुझ्या जन्माचे ते दुःख सुखाने साहिले रे. तुझ्या जन्माचे ते दुःख सुखाने साहिले रे. तळहाताचा करणी पाळणा गाईले रे अंगाई. तळहाताचा करुणी पाळणा गाईले रे अंगाई. पैशाने दुनियेत तुला रे मिळेल सर्व काही. पैशाने दुनियेत तुला रे मिळेल सर्व काही. जन्मदाती नाही मिळणार आई, जन्मदाती नाही मिळणार आई. तुला घेण्या नवे कपडे जुने लखरे चलाली. तुला घेण्या नवे कपडे जुने लखरे चलाली. तुझी भूक भागवाया आई फक्त पाणीच प्याली. तुझी भूक भागवाया आई फक्त पाणीच प्याली. तिची ती ममता मदाळ माया दुधावरची साय. तिची ती ममता मदाळ माया दुधावरची साय. पैशाने दुनियेत तुला रे मिळेल सर्व काही रे वेड्या. पैशाने दुनियेत तुला रे मिळेल सर्व काही रे वेड्या. परिजन्मदाती नाही मिळणार आई, परिजन्मदाती नाही मिळणार आई. तुलसी कविण्यास भरण्या कधी शांत ना झोपली. तुलसी कविण्यास भरण्या कधी शांत ना झोपली. ती वनवन घेऊन फिरली भाजीची टोपली. ती वनवन घेऊन फिरली भाजीची टोपली. तिच्या कष्टाचे उपकाराचे मोल कधी ना होई. तिच्या कष्टाच्या उपकाराचे मोल कधी ना होई. पैशाने दुनियेत तुला रे मिळेल सर्व काही रे वेड्या. पैशाने दुनियेत तुला रे मिळेल सर्व काही रे वेड्या. परिजन्मदाती नाही मिळणार आई, परिजन्मदाती नाही मिळणार आई.
जर देशील दुःख आईला, फेडशील कुठे हे पाप. जर देशील दुःख आईला, फेडशील कुठे हे पाप. पांडुरंग तो भगवंत ही करणार नाही माप. पांडुरंग तो भगवंत ही करणार नाही माप. माऊलीची जी सेवा करतो थोर त्याची पुण्याई. माऊलीची जी सेवा करतो थोर त्याची पुण्याई. पैशाने दुनियेत तुला रे मिळेल सर्व काही रे वेड्या. पैशाने दुनियेत तुला रे मिळेल सर्व काही रे वेड्या. परिजन्मदाती नाही मिळणार आई. परिजन्मदाती नाही मिळणार आई. आईसारखे दैवत नाही शोधून या तू पाही. आईसारखे दैवत नाही शोधून या तू पाही. पैशाने दुनियेत तुला रे मिळेल सर्व काही रे वेड्या. पैशाने दुनियेत तुला रे मिळेल सर्व काही रे वेड्या. परिजन्मदाती नाही मिळणार आई. परिजन्मदाती नाही मिळणार आई. धन्यवाद.